हा देशातला एक महत्वाचा प्रोजेक्ट आहे. देशातला सगळ्यात मोठा हा सागरी सेतू आहे. एशियातला दुसऱ्या क्रमांकाचा, पहिला चायनाचा आहे, एशियातला दुसऱ्या क्रमांकाचा हा सागरी सेतू आहे. एका रेकॉर्ड वेळेमध्ये हा सागरी सेतू आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर जवळपास 22 किलोमीटरचा हा सागरी सेतू आहे. याची अंदाजित किंमत जी आहे ती 17,873 कोटी आहे. आणि याकरता आपल्याला जायकाने फायनान्सिंग केला, जपानच्या जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सीने याला आपल्याला फायनान्सिंग केलेलं आहे. अर्धा टक्क्यांनी आपल्याला हे लोन मिळालेलं आहे. त्यामुळे जवळपास ज्याला फ्री म्हणू शकतो अशा प्रकारचं लोन आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला याचा फायदा झालेला आहे. 54 महिन्यामध्ये हे काम जे आहे ते त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. मध्ये कोविडमुळे काही काम त्या ठिकाणी लांबलं आणि याच्यामध्ये डेऊ आणि टाटा प्रोजेक्ट्स आणि L&T, असं L&Tचं अजून कोणासोबत होतं, स्टार्टबर्ग इन्फ्रास्ट्रक्चर सेफ्टी सोल्युशन्स, अशा वेगळ्या कंपन्यांचे दोन कन्सोर्शियम होते की ज्या कन्सोर्शियम सोबत हे काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. या दोघांनी मिळून हे काम पूर्ण केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांना फायदा होतोय. म्हणजे आता लोकांच्या 80% वेळेची बचत, पूर्वी जो त्यांना वेळ लागायचा येण्याकरता त्यातल्या 80% वेळेची बचत ही या अटल सेतूमुळे होते आहे. आता आपण जर बघितलं तर मध्यंतरी आलं की त्याच्यावर काही क्रॅक वगैरे नाही आहे. ती जो काही जोड रस्ता आहे त्याला, सेतूवर क्रॅक नाही आहे, जो काही जोड रस्ता आहे त्या जोड रस्त्याच्या साईडला एक क्रॅक आलेली आहे. मातीकाम जे आपण करतो त्या मातीकामाला आलेली ती क्रॅक आहे. तथापि त्याही संदर्भात आपण IIT मुंबईला सांगितलेलं आहे. IIT मुंबईने त्या ठिकाणी जाऊन त्याचं निरीक्षण देखील केलेलं आहे आणि त्या भेगा कशामुळे पडल्या आहेत, त्याचं काय कारण आहे या संदर्भात त्यांचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट लवकरच आपल्याला निश्चितपणे प्राप्त होईल. आपण जर बघितलं तर शेवटी आपण जेव्हा कुठलंही नवीन काम करतो, आता मुंबई पुणे एक्सप्रेसवे आपण केल्यानंतर पहिल्या 3 वर्षामध्ये त्या संदर्भात काही त्रुटी आपल्याला आढळल्याच, मग त्या त्रुटी आपण दूर केल्या. त्यामुळे अशा काही त्रुटी नाही आहेत की ज्याच्यामध्ये क्वालिटी खराब आहे, भ्रष्टाचार आहे, अशा प्रकारच्या त्रुटी कुठल्या आढळलेल्या नाहीत. पण काही त्रुटी यापुढे देखील आढळतील. पण मला एक सांगितलं पाहिजे की खरं म्हणजे एक प्रकारे आपला कोस्टल रोड आणि आपला अटल सेतू हे प्राईड ऑफ इंडिया झाले आहेत. म्हणजे नुसतं महाराष्ट्रापुरतं नाही, हे प्राईड ऑफ इंडिया झाले आहेत, हे देखील या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे.